नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असेल. मी भाग्यश्री तुमचं रेणुका कलेक्शनमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज इतकी सुंदर साडी आणलेली आहे, खरोखर सांगते बघा, 2 सेट आणलेले होते. ऑफर तर आपली चालूच आहे, फक्त या साडीवरती तुम्हाला ते नेकलेस नाही आहे, त्याच्यावर तुम्हाला ही सुंदर अशी पर्स तुम्हाला गिफ्ट ठेवलेली आहे. पण अरे बाप रे, मैत्रिणींनी हा सेट आणला होता, 2 सेट आणले होते या साडीचे. अगदी त्याच्यातले फक्त 3च पीस राहिलेत मैत्रिणींनो. तुम्हाला पण घ्यायचे असतील तर पटकन बुक करा, एकदम छान आहे. हे बघा, हे 3 ह्याचं तुम्हाला लेअरचं मस्त असं सुंदर असं हे पर्स तुम्हाला गिफ्ट आहे. माझ्या मैत्रिणींनी ना खरोखर सांगते की ना इतक्या पटापट ह्या साड्या गेल्या. आता हे 2 सेट होते, त्यातल्या फक्त 3 साड्या राहिल्या. मी आता लाईव्हला दाखवण्यासाठी तो सेट ठेवला होता बाजूला, त्याच्यातल्या सुद्धा ऑलमोस्ट सेल झालेल्या आहेत, फक्त 3 पीस राहिलेत मैत्रिणींनो. त्याच्यावरती तुम्हाला ही पर्स हँडबॅग तुम्हाला फ्री मिळणार आहे. सुंदर आहे, लेदर आहे, खूप छान आहे बघा, लेदर आहे पूर्ण. आणि हा सुंदर असा त्याला गोंडा दिलेला आहे, आपल्या मराठी भाषेत गोंडा. आणि मस्त असं याच्यावरती छान आहे, अगदी सोबर आहे हा. खूप छान पर्स आहे, ही गिफ्ट आहे. कारण ती साडी त्या नेकलेसला शोभना म्हणजे त्याला ते देणं योग्य नव्हतं वाटत, म्हणून त्याच्या बदल्यात मी हे सुंदर अशी पर्स आणलेली आहे. खरोखर सांगते मैत्रिणी, ही पर्स इतकी बेस्ट आहे. या पर्समुळं साड्या पटापट सेल झालेल्या आहेत.
मावशी नेल्स दाखवा.
नेल्स ते बघ तिथेच आहेत, फक्त त्याच्यातल्या 2-3च उरले. बघ वरती बघ डिझाईनमध्ये, प्लेन नाही आहे, डिझाईनमध्ये.
हा कितीला?
10 रुपयाचं पॅकेट येते.
द्या.
तू कुठे चालली आहेस का?
नाही.
नाही म्हणजे 5 मिनिटांनी येतच का असं म्हणते.
हा, नाही ना, अभ्यास कर.
2 मिनिटं मैत्रिणींनो फक्त. पटकन
ठीक आहे, नाही वाटत.
सॉरी सॉरी मैत्रिणींनो, अगदी नेमके कस्टमर पण येतात ना दुकानामध्ये, त्याच्यामुळे उठावं लागलं, सॉरी. ते बघा, ही मस्त अशी पर्स आहे, खूप छान आहे हो मैत्रिणी. ही पर्समुळे ह्या साड्या पटापट सेल झाल्या माझ्या एकदम. दोन सेट होते, त्यातले फक्त तीन पीस राहिले. आता ते तेवढ्यात मी पटकन तुम्हाला दाखवून देते. ज्याला मिळतील त्यांना मिळणार आहे त्या साड्या. आणि साडी तर इतकी सुंदर आहे, एकदम बेस्ट आहेत, खूप छान सुंदर साड्या आहेत. आता हे गिफ्ट मी बाजूला ठेवते. हे तुम्हाला गिफ्ट आहे त्याच्यावरती फ्री महिला दिनानिमित्त. तर ही पर्स लवकरात लवकर मिळवा, साडी पण आपली ऑर्डर करा. या साडीने तर अगदी धुमाकूळ घातलाय, काय सांगू तुम्हाला. आज तर या साडीने कहर केलाय, कहर. हे बघा मैत्रिणी, साडी पहिले पूर्ण समजून घ्या, खूप छान आहे. डोला सिल्क कपडा जातो, बेस्ट आहे. आणि हे असं काही वरती तुम्हाला खडीबिडी नाही आहे, ते तुम्हाला सेल्फ म्हणजे पूर्ण ते ह्याच्यातच आहे साडीलाच, त्याच्यामुळे हे निघण्याचा वगैरे विषयच येत नाही. प्लस तुम्हाला जाणार आहे डबल काठ. हे सुंदर असं बांधणीची एक काठ आहे आणि हा जरीचा तुम्हाला काठ दिलेला आहे, तो पण एकदम सॉफ्ट आहे. बघा मैत्रिणी, एकदम सॉफ्ट आहे, फुगणार बिगणार नाही साडी. आणि डोला सिल्क असल्यामुळं तर साडीचा विषयच नसतो. त्याच्यामध्ये स्पेशल काय आलेलं आहे ते सांगते तुम्हाला. डोला सिल्क कपडा आहे, पण अशी डिझाईन किंवा हे पॅटर्न अजून मोस्टली आपण लवकर मार्केटमध्ये बघितलेलं नसेल, तर ते पण सांगते हे का त्याच्यामध्ये खासियत. हे बघा, तुम्हाला हे लाईनिंग हायलाईट होत आहेत का? लाईनिंग ज्या आहे ह्या सर्व जरी जरी आहे, सिक्वेन्स वगैरे काहीही नाही आहे. वॉशेबल साडी आहे, निघण्याचा तर काही प्रश्नच येत नाही. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला अशी लाईन जाणार आहे. बघा, इथे सुद्धा तुम्हाला ह्या लाईनिंग आहे, म्हणजे थेट इथून सुरुवात आहे तर वरच्या काठापर्यंत आहे. दोन्ही साईडला तुम्हाला काठ दिलेले आहेत. वरचा काठ छोटा आहे, हे बघा, हा काठ छोटा आहे वरती आणि प्लस तुम्हाला खालचा काठ मोठा दिलेला आहे. दोन्ही साईडने काठ आहे, पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला सुंदर असा बुट्टीचा दिलेला आहे. याच्यामध्ये सेल्फ म्हणजे सेल्फ आहे, ते निघणार बिघणार काही नाही. मला दाखवता आला तर तुम्हाला मी नक्की दाखवते पीस सुद्धा. हे बघा मैत्रिणी, हा सुंदर असा पीस आहे. पीसवर सुद्धा तुम्हाला ह्या जरीच्या लाईन दिलेल्या आहेत. उलटी साईड आहे, पीस उलटी साईड आहे. या जरीच्या लाईन तुम्हाला पूर्ण साडीवरच आहे, पूर्ण साडीवरच तुम्हाला जरीची लाईन दिलेली आहे. त्याच्यामुळे साडी एकदम बेस्ट आहे. साडीचा लांबी रुंदीला तर खूप छान आहेत या साड्या, बेस्ट आहेत. बघा मैत्रिणींनो, त्याचा धागा तोडला मी, तुम्हाला व्यवस्थित दाखवते. प्लस तुम्हाला त्याला पदर सुद्धा आहे. हे बघा, पदराची पण डिझाईन बघून घ्या. साडी मी घडी का मोडत नाही, कारण कोणाला देण्या घेण्यासाठी वगैरे लागतात, त्याच्यामुळे साडीची प्रॉपर घडी जशी आपण एकदा घातली परत मोडली तर ती परत तशी तर तशी होत नाही. कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असतं, कोणाला आहेर द्यायचं असतो, त्याच्यामुळे साड्यांच्या घड्या जास्त करून मी मोडत नाही. तर बघा मैत्रिणींनो, ही सुंदर साडी आहे. या साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 750 रुपये. आणि खूप छान साडी आहे, एकदम बेस्ट आहे. कपडा बघा मैत्रिणींनो, कपडावरती पूर्ण जरी तुम्हाला शेवटपर्यंत जरी दिलेली आहे. बघा, ह्या वरच्या काठापर्यंत दिसते का जरी, पूर्ण जरी इथून सुरुवात आहे तर शेवटच्या टोकापर्यंत आहे. सुंदर साडी आहे बघा, याच्यात जरी दिसते का तुम्हाला? आणि युनिक अशी डिझाईन दिलेली आहे याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला थोडंसं त्याचं लुक असं येतं की बांधणी टाईप लुक येतं, पण बांधणी नाही येते. बघून घ्या जवळ, डिझाईन पण तुम्हाला दाखवून देते साडीची डिझाईन. आणि अशी बुट्ट्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस जाणार आहे पूर्ण साडीवरती, म्हणजे पीसवरती तुम्हाला अशी बुट्टी झाली जाणार आहे. आणि पूर्ण साडी ऑल ओव्हर तुम्हाला अशी दिलेली आहे. आणि हे जरीवर पूर्ण पूर्ण साडीवर आहे, शेवटच्या टोकापर्यंत आहे. त्याच्यामुळे मैत्रिणींनो काहीच टेन्शन घेऊ नका, एकदम बेस्ट आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की घ्या, सुंदर आहे, युनिक काहीतरी पॅटर्न आणलेला आहे. त्याच्यामुळे ह्या साडीने तर आज खरोखर सांगते की या साडीने आज इतका धुमाकूळ घातलेला आहे आणि सगळ्यांना ही साडी इतकी आवडली आहे. प्राईस वाईज तर एकदम छान दिलेली आहे. त्याच्यावरती सुंदर अशी ही पर्स तुम्हाला गिफ्ट म्हणून मिळणार आहे. कसं वाटलं गिफ्ट ते पण सांगा मैत्रिणींनो, भारी गिफ्ट आहे. आणि हे 3 कप्प्यांचं आहे, ह्याच्यामध्ये मोबाईल अगदी सहज बसतो हा, आपला अँड्रॉइड फोन सहज बसतो याच्यामध्ये. दुसरा कलर दाखवते, कलर सगळे युनिक होते त्याच्यामध्ये.
वांगे टमाटे शिमला मिरची वाल वांगे टमाटे शिमला वाल
हा सुंदर असा पोपटी कलर आहे, पोपटीला मस्त असं राणी पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा.
टमाटे.
आणि ना इथे बांधणीची डिझाईन असल्यामुळे ना साडीला भारी एकदम लुक आलाय, एकदम भारी लुक आलाय.
वाल वांगे.
जरी पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत दिलेली आहे आणि एकदम म्हणजे rough tough sari, rough tough, काहीच विषय नाही साडीचा.
हा एक कलर आहे आणि हा थोडासा आहे ना युनिक कलर आला आहे, थोडासा वेगळा कलर आहे बघा. ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे. हा पॅरेट कलर आहे, पोपटी कलर आहे हा. आणि हा कलर थोडासा आहे ना असा रामा कलर म्हणू शकतो आपण याला, रामा कलर आहे हा थोडासा, तसंच टच आहे त्याला. आणि त्याला सुद्धा तुम्हाला पिंक कलरचंच कॉम्बिनेशन आहे. ती बुट्टी जी आहे ती कॉम्बिनेशनची तुम्हाला पिंक कलर मध्येच आहे. ह्याला काय ना म्हणजे रिको जरी म्हणतात या साडीला. ह्याच्यामध्ये बघा ना किती छान एकदम बघा सुंदर अशी जरी वर्क दिलेला आहे. आणि दिसताना तर एकदम सोबर दिसते, पार्टीवेअर साडीसारखी आहे, एकदम रफटफ आहे, काहीच विषय नाही साडीला. मस्त असं तुम्हाला त्याच्यावरती सुंदर असं गिफ्ट मिळणार आहे. खूप मस्त गिफ्ट आहे, सगळ्यांचं आवडतीचं गिफ्ट आहे आणि यूज करणारं गिफ्ट आहे. कारण ह्या साडीवरती तो नेकलेस जाणार नव्हता, त्याच्यामुळे मग मी काय ऑप्शनलला पर्स ठेवलं, त्याच्यामुळे हे छान आहे. पर्स सुद्धा छान आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, कलर्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये पर्समध्ये. हा एक ओपन केला होता मी त्याच्यातनं दाखवायला, त्याच्यामुळे हा मस्त आहे. असं नेव्ही ब्ल्यू कलर आहे, खूप बेस्ट आहे. आणि तीनच कलर आहेत मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुम्ही पटापट बुक करा आपली साडी जी पाहिजे असेल ती. हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे, हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे बघा काय भारी दिसतो साडी. फ्रेश कलर आहे हा, लव्हेंडर आहे पण मस्त असा फ्रेश लव्हेंडर. काठ पण बघून घ्या मैत्रिणींनो, इतके भारीच नाही काठ. डबल काठ दिल्यामुळे ना त्या साडीला एकदम लुक दिलेला आहे. आणि साडी तरंगणार वगैरे काहीच नाही, कारण त्या साडीला काठ असल्यामुळे खाली ना त्याला असं मस्त असं हे जाणार आहे, काय म्हणतात त्याला वजन आहे थोडंसं, साडीला काठामुळे वजन आलेलं आहे, त्याच्यामुळे ही साडी तरंगणार नाही. आणि सुंदर अशी त्याच्यात जरी असल्यामुळे ती थोडीशी अशी पार्टीवेअर दिसते आपल्याला. नमस्कार वहिनी, नमस्कार. कशी आहे साडी कमेंट्स करून नक्की सांगा. साडी कशी वाटली नक्की कमेंट्स करा, प्राइस कशी वाटली आणि गिफ्ट कसं वाटलं ते पण नक्की सांगा. हे साडीवरती हे सुंदर असं गिफ्ट मिळणार आहे. पर्स सुद्धा तुम्हाला 3 कप्प्यांची आहे आणि साडी तर मस्तच आहे. डोला सिल्क कपडा आहे, बेस्ट आहे. पदर पीस दाखवून झालेला आहे, ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या. सुंदर आहे, बेस्ट आहे. अजून काय सांगू साडीविषयी तर खरोखर सांगते. आणि खडीबिडी नाही आहे, त्याच्यामुळे ना तुम्हाला असं वाटेल की खडी वगैरे आहे, खडी वगैरे नाही आहे. ह्याला हे तुम्हाला मी बॅकनी पण दाखवते, बॅक साईडनी पण दाखवून देते, म्हणजे मग कसं तुम्हाला वाटलं परत नको वाटायला ना काही गडबड. बॅक
ताई, प्रोहितचं काय?
सेल्फ कपडा.
ठीक आहे, नंतर आता सगळं.
साडी एकदम सुंदर आहे. लांबी रुंदीला तर खूप छान आहे. दोन सेट ऑलरेडी आपले हे सेल झालेले आहेत. हा फक्त तीनच पॅटर्न उरलेले आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे त्यांनी घ्या. सुंदर आहे, मस्त आहे. हा एक कलर आहे आणि हा पोपटी कलर आहे. हे तीन कलर आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या, कारण ऑलमोस्ट हा दोन सेट आणले होते लाईव्हला, म्हणजे ऑनलाईन विकण्यासाठीच आणले होते, पण ते काल आहे ना
कितीला आहे ताई?
रोहित 38 रुपये. तर आहे ना इतकं मस्त आहे ना, ह्या गिफ्टमुळे ना ह्या साड्या इतक्या पटापट सेल झाल्या ना, खरोखर सांगते. त्याच्यामुळे तुम्ही पण मिस करू नका. हे गिफ्ट पण मिळवा आणि साडी पण आपली घरपोच मिळवा. प्राईस जाणार आहे 750 रुपये, फ्री शिपिंगमध्ये आहे. तीन कलर आहेत त्याच्यात, घ्या मैत्रिणींनो तुम्ही. चला आज पुरतं एवढंच. उद्या भेटू आपण नवीन कलेक्शन घेऊन. नवीन कलेक्शन आणते तुमच्यासाठी, पण नेमकं आहे ना ऑफलाईनला संपून जातं, त्याच्यामुळे गडबड होऊन जाते सगळी लाईव्हला दाखवायला. चला तर मैत्रिणींनो, पाहिजे असेल तर घ्या, ऑर्डर करा. सुंदर साडी आहे. प्राईस जाणार आहे 750 रुपये प्लस गिफ्ट, फ्री शिपिंगमध्ये आहे ती साडी तुम्हाला. नमस्कार, आज पुरतं एवढंच. कालचा साडीचा पैठणीचा रिस्पॉन्स एकदम मस्त आहे. एक ही पॅटर्न उरलेलं नाही त्याच्यातलं, त्याच्यामुळे सर्व मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. आत्तापुरतं एवढंच. उद्या भेटू आपण 7 वाजता. चला तर बाय बाय, सी you.